चुंभळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. पहिल्या दिवशी आणले दूध, कृष्ण देवाने केले हो धुंद. पहिल्या दिवशी आणले दूध, कृष्ण देवाने केले हो धुंद. चुंभळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. दुसऱ्या दिवशी आणले ताक, कृष्ण देवाने मारली हाक. दुसऱ्या दिवशी आणले ताक, कृष्ण देवाने मारली हाक. चुंभळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. तिसऱ्या दिवशी आणले लोणी, कृष्ण देवाने ओढली वेणी. तिसऱ्या दिवशी आणले लोणी, कृष्ण देवाने ओढली वेणी. चुंभळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. एका जनार्दनी झाले मी धुंद, कृष्ण देव आहे आनंद कंद. एका जनार्दनी झाले मी धुंद, कृष्ण देव आहे आनंद कंद. चुंभळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग.